तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा कंपनीबद्दल ज्या कंपनीने ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, रिसेंटलीच डिव्हिडंडसुद्धा डिक्लेअर केलेला आहे आणि सेम डेटवरती कंपनीने ह्या ठिकाणी बोनससुद्धा इश्यू केलेला आहे. 1:1चा बोनस ही कंपनी देणार आहे. म्हणजे जर तुमच्याकडे एक शेअर असेल तर आणखीन एक शेअर तुम्हाला ह्या कंपनीचा मिळणार आहे आणि त्याचसोबत 6 रुपये पर शेअर इतका डिव्हिडंडसुद्धा ह्या कंपनीने मित्रांनो दिलेला आहे. सो मित्रांनो, एकाच वेळेला दोन दोन गुड न्यूज आपल्याला ह्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. सो ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, जेणेकरून आपल्याला बोनस आणि डिव्हिडंड ह्या दोन्हींचा लाभ मिळेल, ह्या गोष्टीविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, सो प्लीज मित्रांनो आपलं हृदय मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण हे चॅनल जे चालू केलेलं आहे ते फक्त आणि फक्त आपल्या मराठी बांधवांसाठी चालू केलेलं आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी चालू केलेलं आहे. सो प्लीज मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे हे मी सांगू शकत नाही. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. मला ह्या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर झालेले ह्या ठिकाणी बघायचे आहेत. सो प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर जी आहे ती जगाला दाखवून द्या. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल माहिती घेणार आहे त्याचं नाव काय आहे, EIH associated hotels limited. आता मित्रांनो, ही काय एक लक्झरी हॉटेल चेन आहे भारतातली आणि ओबेरॉय, ट्रायडंट यांसारखे जे हॉटेल ब्रँड्स आहेत ते ब्रँड्स ही ओन करते. आणि मित्रांनो, ह्यांचे बरेचसेच रिसॉर्ट्स, हॉटेल्स ह्या ठिकाणी पूर्ण भारतभर ह्या ठिकाणी आहेत. म्हणजे एक लक्झरी हॉटेल चेन ही आहे असं तुम्ही म्हणू शकता. 930 रुपये ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो तुम्ही बघितलं IPO आल्यापासून आत्तापर्यंत 600% रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे 600% म्हणजे 6 पट रिटर्न ह्याने दिलेले आहेत. आता जर तुम्ही पाहिलं तर 5 वर्षामध्ये 201% रिटर्न, एका वर्षामध्ये 81.48% रिटर्न, 6 महिन्यामध्ये 42% रिटर्न ह्या कंपनीने आपल्याला दिलेले आहेत. सो मित्रांनो, कंपनी फंडामेंटल एक चांगली कंपनी आहे आणि चांगली आणि ब्रँडेड म्हणजे एक चांगली आणि एक अत्यंत नामांकित अशी हॉटेल चेन ही काय करते, ओन करते ही कंपनी. आता मित्रांनो, ह्या कंपनीने जे काही डिव्हिडंट आणि बोनस इश्यू केलेलं आहे त्यांची जी काही रेकॉर्ड डेट आहे ते रेकॉर्ड डेट काय असणार आहे, 13 ऑगस्ट ह्या ठिकाणी काय असणार आहे, रेकॉर्ड डेट असणार आहे. म्हणजे ह्या रेकॉर्ड डेटच्या अगोदर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जर हे शेअर्स असतील तर तुम्हाला काय मिळणार आहे, 1:1चा बोनस मिळणार आहे. हा पहिला बेनिफिट मिळेल आणि त्याचसोबत 6 रुपये पर शेअर इतका डिव्हिडंडसुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. सो मित्रांनो, डिव्हिडंट आणि बोनस घेण्यासाठी फक्त शेअर्स आपण खरेदी करायचे नसतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. सो आपण ह्या शेअरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का आणि लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून हा शेअर आपल्याला चांगले बेनिफिट्स देऊ शकतो का, सो ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. तो त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सर्वप्रथम फंडामेंटल्सविषयी चर्चा करावी लागेल. तर मित्रांनो बघा, 2834 कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एक मिड कॅप स्टॉक आहे. पी जर बघितला तर 35चा पी आहे आणि 932ची बुक व्हॅल्यू आणि 152ची या ठिकाणी, सॉरी, 152ची बुक व्हॅल्यू आणि 932चं करंट प्राईस आहे. सो स्टॉक काय आहे मित्रांनो, थोडंसं व्हॅल्युएशन चांगलं आहे स्टॉकचं, म्हणजे आज अत्यंत महाग नाही आहे. पी जर बघितलं तर 35चा पी आहे, म्हणजे पी जो असतो मित्रांनो 50च्या वर असेल तर थोडासा आपण ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक मानतो, पण 20 आणि 35च्या दरम्यान जर पी असेल, आत्ताच्या मार्केटचा जर विचार केला तर हा एक रिजनेबल व्हॅल्यू स्टॉक अवेलेबल आहे असं दिसतंय सध्या. आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर बुक व्हॅल्यूच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर स्टॉक थोडासा तरी ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. पण जर आपण पाहिलं तर हॉटेलचा जो काही हा बिझनेस आहे, ही जी काही चेन आहे ती एक नामांकित चेन आहे, त्यामुळे हे प्राईस जे आहे ते एक चांगलं प्राईस आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी बघितलं तर 18.8चा रिटर्न ऑन इक्विटी आणि 25.1चा या ठिकाणी काय रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे. म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स ही कंपनी काय करते आपल्या बिझनेसमधून कमवत आहे हे असं आपल्याला स्पष्ट दिसतंय. आता फेस व्हॅल्यू 10ची आहे, म्हणजे हा स्टॉक भविष्यामध्ये सुद्धा आणखीन स्प्लिट होऊ शकतो असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सध्या तर हा स्प्लिट नाही आहे, हा बोनस आहे. आता कंपनीचं जर तुम्ही सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज बघितलं तर कंपनी डेट फ्री आहे, म्हणजे हॉटेलसारखा एकदम हाय एक्सपेन्सिव्ह बिझनेस चालवून सुद्धा हा कंपनी काय डेट फ्री आहे, ही एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. आता ह्यानंतर क्वार्टरली रिझल्ट आपण पाहणार नाही आहोत, आपण फक्त डायरेक्टली काय करू, इयरली हे जे काही रिझल्ट्स आहेत ते पाहूया. PNL स्टेटमेंटमध्ये तुम्ही बघू शकता कंपनीची जी काही सेल्स आहे ती काही इतकी जास्त वाढलेली नाही आहे. 2013पासून 2024पर्यंतचा जर रिपोर्ट तुम्ही पाहिला तर इतक्या वर्षामध्ये सेल्स जी आहे ती म्हणजे किरकोळ त्याच्यामध्ये वाढ आहे. आता जर विचार केला तर नेट प्रॉफिटचा, नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी काय एक साधारणतः मला वाटतं 20 कोटींचा प्रॉफिट होता 2013मध्ये आणि आता 81 कोटींचा प्रॉफिट आहे, म्हणजे एक 4 पटीने प्रॉफिटमध्ये ग्रोथ मात्र झालेली आपल्याला दिसते. म्हणजे कंपनीने एक्सपेन्स खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी हँडल केलेले आहेत. आता ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा कंपनीने काय केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी वाढवलेला आहे असं आपल्याला स्पष्ट होत आहे. आता कंपाऊंडिंग अँड सेल्स ग्रोथ जी आहे 10 वर्षाची ती 6% आहे ह्या ठिकाणी. आणि जर तुम्ही प्रॉफिट ग्रोथ जर बघितली 10 वर्षाची कंपाऊंडिंग ॲन्युअल प्रॉफिट ग्रोथ तर ते 13% आहे. म्हणजे एकदम पण एक्स्ट्रॉर्डनरी नाही आहे किंवा एकदम पण म्हणजे खालच्या दर्जाची ह्या ठिकाणी काय नाही आहे, प्रॉफिट ग्रोथ कंपनीची नाही आहे. कंपनीने एक चांगल्या पद्धतीचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कमवलेला आहे. ह्याला आपण फार एक्स्ट्रॉर्डनरीसुद्धा म्हणू शकत नाही किंवा फार निकृष्ट दर्जाचा सुद्धा म्हणू शकत नाही, कारण अर्थातच एक नामांकित हॉटेल चेन आहे. सो ह्या ठिकाणी कंपनीला बिझनेस करताना त्यांच्या गुडविलचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होताना आपल्याला दिसतोय. बॅलन्स शीटचा जर विचार केला तर 30 कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि त्याच्या अगेन्स्ट 432 कोटींचे रिझर्व्स कंपनीने मेंटेन ठेवलेले आहेत. आणि हे ठेवणं गरजेचं पण आहे, कारण हॉटेल बिझनेस हा असा बिझनेस आहे की ज्याच्यामध्ये जे हे असतं रनिंग कॅपिटल जे असतं ते खूप जास्त ह्या ठिकाणी लागतं आणि बऱ्याचशाच वेळेला अचानक मोठमोठे एक्सपेन्सेस ह्या ठिकाणी उद्भवतात. तर बॉरोइंगचा विचार केला तर 4 कोटींचं मात्र बॉरोइंग्स आहे, म्हणजे नच्या बरोबर बॉरोइंग्स कंपनीवर आहे. इन्व्हेस्टमेंटसुद्धा 153 कोटींच्या चांगल्या पद्धतीने कंपनीने ह्या ठिकाणी मेंटेन केलेल्या आहेत. आता प्रमोटर होल्डिंगमध्ये 75% प्रमोटर होल्डिंग आहे आणि पब्लिक आणि DISमध्ये जर पाहिलं तर FISने ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, सॉरी FIs आणि DIची जर विचार केला तर FISने आपली होल्डिंग ह्यामध्ये खूप वाढवलेली आहे 13.74% आणि DIs मात्र ह्या ठिकाणून काय झालेले आहेत, पूर्णतः एक्झिट झालेले आहेत. पब्लिकचा विचार केला तर 11.27% काय पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी आहे. सो आता आपण ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? सो मित्रांनो बघा, हॉटेल चेन ही जी आहे ती एक नामांकित हॉटेल चेन आहे. सो ह्यामध्ये तुम्ही काय करू शकता, डोळे बंद करून इन्व्हेस्टमेंट करू शकता. अर्थातच तुम्हाला चांगला लाभ ह्या ठिकाणी मिळू शकतो, बोनस आणि डिव्हिडंडचा तुम्हाला लाभ ह्या ठिकाणी मिळू शकतो. पण सध्या मार्केट लाईफ टाईम हायवरती आहे आणि स्टॉकसुद्धा काय लाईफ टाईम हायवरती आहे. सो ह्या ठिकाणी काय होणार आहे, तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कराल, सो स्टॉकमध्ये करेक्शन आल्यानंतर त्यामध्ये ॲव्हरेजिंग करण्याची तुमच्यात ताकद असायला हवी. कारण कसं होतं की आपण एखादा स्टॉक खरेदी करतो, स्टॉक खाली येतो आणि त्यानंतर आपण भितो आणि आपण काय करतो, त्या स्टॉकमधून एक्झिट होतो. सो असं आपल्याला करता कामा नये. स्टॉक खाली आल्यानंतर ॲव्हरेजिंग करण्याची सुद्धा तुमची ह्यामध्ये काय पाहिजे, कपॅसिटी असायला पाहिजे. सो स्टॉक चांगला आहे, कंपनी चांगली आहे, चांगल्या पद्धतीचा बिझनेस करते आहे. सो बोनससाठी आणि डिव्हिडंडसाठी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला काहीच हरकत नाही आहे. अर्थातच 6 रुपयाचा जो काही डिव्हिडंट आहे तो काय खास डिव्हिडंट नाही आहे, खूप मोठा डिव्हिडंट नाही आहे, पण तरीसुद्धा जर तुम्ही ट्राय करणार असाल इन्व्हेस्टमेंटचा सॉरी डिव्हिडंडसाठी आणि बोनससाठी हे करणार असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, डेफिनेटली ट्राय करू शकता. कारण कसं होतं की बोनस ज्यावेळेला इश्यू होतात त्यावेळेला ह्या ठिकाणी प्राईस पण ॲडजस्ट होतं आणि त्यामुळे लिक्विडिटी पण वाढते आणि स्टॉकचं प्राईस आणखीन जास्त झपाट्याने वाढण्याचे ह्या ठिकाणी काय असतात, चान्सेस असतात. सो त्या फ्लोमध्ये आपल्याला रिटर्नसुद्धा चांगले मिळू शकतात. सो डेफिनेटली मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.